यंत्रणा, राज्य सरकार, केंद्र सरकार यांना नम्रपणे नमूद करू इच्छितो, कोणत्याही समाजाला मागासवर्ग प्रवर्गातून जर आरक्षण द्यायचं असेल तर त्याचं सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण सिद्ध करावं लागतं. मराठा समाजाचं सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण 1987 पासून 3 ते 4, 5, 7 वेळा सिद्ध झालेलं आहे. आता रिसेंटली म्हणजे मागच्या काही काळातलं जर बघितलं तर 11 जुलैला जो मागासवर्ग आयोगाचा दौरा आला होता, त्याच्यामध्ये सॅम्पल सर्वे बीडमधले 4 गावं निवडले होते, संभाजीनगरमधले 4, असे मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातले 4-4 गावं निवडले होते. त्याच्यामध्ये मराठा समाज हा 87% आर्थिक आणि 99% सामाजिक दृष्ट्या मागासलेला आहे, हे सिद्ध झालेलं आहे. त्यानंतर माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे यांचा मागासवर्ग आयोगाच्या दौऱ्याच्या बॅनरखालीच एक दौरा आला होता. हैदराबाद संस्था आणि प्रत्येक ठिकाणच्या आपल्या ज्या पूर्वजांच्या नोंदी आहेत यांनी चेक केल्या. याच्यामध्ये सर्व बाबींचा सारासार विचार करता मराठा समाज हा आर्थिक, सामाजिक आणि सर्व बाबींनी मागासलेला आहे, हे सिद्ध झालेलं आहे.
बोला तुम्ही का तुम्ही तहसीलदार किंवा कलेक्टरला निवेदन देत नाही? आमदार खासदाराला सांगून का करत नाही? ते करायच पाहिजे. नोंदी असून पण दडवल्या जातात. हेच माझी एवढीच विनंती आहे की बाबा तुम्ही ह्या गोष्टी लक्ष देऊन लक्षपूर्वक करा. एक मराठा कोण म्हणतो देत नाही.
वैर नाही, हे जे वैर आहे फक्त नेत्यांनी लावलेली हुज्जतगिरी आणि जे हुकुमशाहीची राजवट, ही आम्ही नक्कीच पुढच्या येणाऱ्या काळात सगळी धुडकून लावल्याशिवाय राहणार नाही. हे मराठा बांधवांच्या वतीने सरकारपर्यंत संदेश पोहोचलाच पाहिजे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय उठणार नाही, हे आमचं ठाम ठरून आम्ही आमच्या माय बहिणी बायका पोरं सगळ्यांना सांगून आलोय, घरी येणार तर विजय रथच घेऊन येणार दादा सोबत, नाही तर घरी येणार नाही. हे काय असेल तिथं आमचे मुद्दे पडले तरी चालतील. हा आमच्या मराठा बांधवांचा संदेश आम्ही सरकारपर्यंत पोहोचवत आहे. ते आता ती सरकारने काय भूमिका घ्यायची त्यांनी ठरवावं. आम्ही मुंबईला येत आहेत. एक मराठा, चलो मुंबई, चलो मुंबई.
चलो मुंबई,
अरुण कुरे, मी आळंदी देवावरून. आपले डॉक्टर रंगनाथ काळे साहेब आपल्या दादाचे मराठा योद्धा मनोज दादा जरांगेचे डॉक्टर टीम मध्ये काम करतात आणि हे आपले दादांचे मोठे सख्खे भाऊ भाऊसाहेब जरांगे पाटील या डॉक्टर टीम मधून आपले हे आहेत. कुठे आतमध्ये का? बर, घ्या त्यांना पण बोलवा एक मिनिट. हा बर, आपल्या मीराताई हे डॉक्टर टीम मधून ह्यांचं नाव आपलं उषाताई मराठे, डॉक्टर सेविका पूर्ण पहिल्या दिवसापासून आपल्या ह्या अँब्युलन्स डॉक्टर मेडिसिन सेवेसाठी. त्यानंतर आपले हे सगळे समाज बांधव आणि आपल्यासोबत असणारे हे टीमचे गाडी चालक हे सगळे सगळे जे काय आहे ते सोबत आपली शिदोरी घेऊन आपण आता 10 मिनिटं जेवण करून हे पुढच्या वाटचाली चालू करत होतो. आता तुम्हाला जे भेटायचं आपल्याला इच्छा होती की त्या माध्यमातून आता काय बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे, सरकारच्या बद्दलच्या काय भूमिका आहे, तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य हे की आज आता आपल्याला वेळ दिला होता त्यांनी 4 वाजेपर्यंत थांबा, हे करा, हे कशासाठी?
बाबा तुम्ही कुठून आलात? कोणत्या गावावरून आलात? मराठा समाजाबद्दल.
काढा लावानी.